व्यावसायिक पद्धतीने कसे पदार्थ तयार करायचे याचं ट्रेनिंग फूडबीज तर्फे कोल्हापूरमध्ये दिलं जात आहे. तुम्हाला हॉटेल व्यवसाय चालू करायचा असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. मी आता आलेलो आहे नाळे कॉलनीमध्ये, I T I जवळ, कळंबा रोड, बागेच्या समोर, ज्या ठिकाणी जुनी महाराष्ट्र बँक होती त्या ठिकाणी फूडबीज मध्ये.
मस्त छान सॉफ्ट पोहे बनवलेले आहेत एक किलो प्रमाणाचे, आणि जे की आपण सर्वांना ट्रेनिंग दिलेलं आहे, त्याचं व्यवस्थित डिश बनलेलं आहे.
ओके, हे बनवले जातात आणि
मग आपण उपीटला सुरुवात करतोय आता.
आता उपीट कर.
यस, उपीट करण्यासाठी आपण एका बाउलमध्ये काय घेतलंय, बरोबर आपण नोट्समध्ये दिलेल्या प्रमाणामध्ये उडीद डाळ, मोहरी आणि जिरं, म्हणजे एका प्र ज्या प्रमाणात आपण दिलेलं आहे त्या प्रमाणात वजन करून आपण त्याला ते नोट्सच्या नुसार घेतलेलं आहे. आपण एक किलोच्या प्रमाणात आता उपमा करत आहोत. पाणी गरम नाही केलं तरी चालते, परत आपण इथं उकळणारच आहे थोड्या वेळानं. मोहरी, जिरं आणि उडीद डाळ चांगलं तडतडलं आहे असं जाणवलं की आपण ह्यामध्ये कढीपत्ता पहिला टाकतोय. कढीपत्ता टाकल्यानंतर पहिलं हिरवी मिरची, पोह्यात पण पहिलं हिरवी मिरची टाकली का तर तेलामध्ये हिरवी मिरचीचा फ्लेवर गेल्यामुळं तिखट होतंय प्रमाण सगळं, आणि ते बरोबर हिरवी मिरची पण भाजली जाते आणि त्याला तिखटचा जो एकदम हे येतंय फ्लेवर तो ओकेमध्ये येतोय. त्यानंतर आपण काय केलंय, कांदा घेतला. ठीक आहे, आता हे आपण चांगलं कांदा भाजून घेतोय, टोमॅटो लगेच टाकत नाहीये कारण कांदा पहिला व्यवस्थित भाजण्यासाठी. ठीक आहे, आता यामध्ये आपण कोणीही न टाकत्याला किसलेलं आलं टाकतोय. ठीक आहे, म्हणजे कोण टाकत असेल तर बरंच आहे, पण हा जो फ्लेवर येतो डिशमध्ये खात असताना स्पूनमध्ये थोडा थोडा जरी आला किंवा तो अद्रक फ्लेवर ही एकदम ज्युसी आणि युनिक काहीतरी वेगळी टेस्ट लागते आपणाला. बरं, टोमॅटो टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता, पण टोमॅटो एक ह्याच्यामध्ये परत मॅपको मॅपको वाटाणा तो पण आपण टाकू शकतो यामध्ये, एकदम छान. आता यामध्ये प्रकार भरपूर आहेत. उपमा म्हणजे उप मसाला उपमा, व्हेजमध्ये व्हेज व्हेजिटेबल टाकून सुद्धा आपला छान उपमा तयार होतो, म्हणजे बीन्स गाजर वगैरे टाकून सुद्धा छान उपमा तयार होतो. चांगला कांदा मस्त छान थोडासा भाजला की मग यामध्ये आपण टोमॅटो टाकतो. ह्याचं पण बरोबर आपण दिलेल्या पद्धतीनं वजनावर कटिंग केलेलं आहे, जे की आपण दोन पटीच्या पुढे ठीक आहे, म्हणजे एक किलोला दोन पटीच्या पुढे. मग रवा ज्या भांड्यात घ्याल त्या भांड्यामध्ये असा रवा घेतला, आता हे सपाट भरलं रव्यानं तर हे दोन आणि थोडंसं वरती वरती कोणी टाकत नसेल तर आपण टाकूया, कारण जास्त वेळ थोडं राहिला तर सॉफ्ट राहतं उपीट आणि थोडंसं म्हणजे एकदम असं ज्युसी आणि ऑइली पण राहतं, थोडंसं पाणी पण जास्त असल्याने, यामुळं आपण तेल पण थोडंसं जास्त वा हे करतोय यामध्ये. आता ते टेबल स्पूनचं माप आणि ह्या स्पूनचं फरक पडतोय. हा स्पून दहा ग्रॅमपर्यंत पण होतोय, पण यामध्ये काय आहे आता यामध्ये मीठ आलं तर दहा ग्रॅम पण होते, साखर आली तर थोडं कमी, म्हणजे साखर मोठी होते ना त्यामुळं. ठीक आहे, यामध्ये आपण मीठ आणि साखर टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. ठीक आहे, बरं यामध्ये आता तुम्हाला मसाला उपीट ऑर्डर आलं तर पद्धत सेम वापरायची, फक्त यामध्ये तुम्हाला मसाला त्या पार्टी काय म्हणते बाबा हेवी पाहिजे, मीडियम मसाला पाहिजे, तर त्यानुसार तुम्ही जिरेपूड, धनेपूड, थोडंसं मटण किंवा चिकन मसाला एकदम परफेक्ट आणि टेस्टी होतं ते पण एकदम सॉफ्ट तर होणारच आहे, फक्त मसाला उपीट म्हणजे हे असं आपण करू शकतो, अशी पद्धत आहे याची. आता लक्षात ठेवा की उकळी आल्यानंतर मग दूध, तुम्ही म्हटला दूध, तर दूध न फुटणं लास्टला टाकणं, त्यानंतर आपण लगेच रवा टाकाय घेणार आहे, फुटायचा काही प्रकारच होत नाही, जाणवत पण नाही की हे हे झालं. पण दूध का टाकायचं तर व्हाईट आणि दुधाची एक फ्लेवर, तो दूध फ्लेवर ह्यामध्ये पण येतो आणि दुधामुळं आपण कांदा टोमॅटो भाजत असताना ऑइली थोडंसं काळपट दिसत असेल तर दुधामुळं व्हाईट होतं आणि डिशमध्ये स्वच्छ आणि व्हाईट कलर येतो त्याचा. मीठ साखर थोडंसं जास्त लागल्यासारखं लागतंय का? आणि हे पाणी म्हणजेच एकदम आत्ताच उपीट खाल्लंय का काय, एवढी भारी टेस्ट ह्याची तयार होते, म्हणजे अजून रवा टाकायच्या आधी. ठीक आहे, त्यात आपण आता दूध टाकलंय. आपण वजनानुसार एक किलो रवा घेतलेला आहे. पहिलं उकळी आल्यानंतर दूध टाकलं, परत एकदा चांगली उकळी आली बरोबर, ह्यानंतर तुम्ही हे टाकू शकता. नाही, रेग्युलर आपला रवा, मोठा रवा असला की त्याचा सांजाच होतो ना, आणि हे उपीटसाठी आपला रेग्युलर रवा उपीट आणि शिऱ्यासाठी. आणि खाली गॅस फास्ट होता, जेव्हा आपलं प्रमाण वरती येईल तेव्हा गॅस स्लो करायचा आणि तरी पण स्लोमध्ये जेवढं आपलं सगळं राहिलं तेवढं टाकून रिकाम व्हायचं.
नजरेनं लक्षात येतंय की आपल्याला आता पूर्ण बुडबुडे येऊन उपीट चांगलं शिजायला लागलंय. अशा वेळी काय करायचं आहे, मात्र चांगलं हलवलंय बरं का, म्हणजे उपीट त्याच्यावरतीच झाकण लावायचं आहे पाच मिनिटासाठी. हं. आणि एकदम सॉफ्ट पण राहिलं, क्वांटिटी पण भरपूर. आता एक किलोमध्ये बघितलं का तुम्ही किती क्वांटिटी होते, आता तुम्ही वीस म्हणाल तर बावीस पंचवीस सुद्धा विकू शकता, काही विषय होत नाही. तुमच्या वेटवर तुमच्या ह्याच्यावर लक्षात ठेवा की बाबा हे आहे. आता बघा किती आहे का, आहे ना, म्हणजे घातलेलं उलातनं सुद्धा व्यवस्थित आपलं परत येतंय. आपला उपीटचा असा कन्सिस्टन्सी झालीच पाहिजे, लक्षात ठेवा सगळ्यांनी. बरं, लिंबू आणि कधी टाकावा, दूध टाकल्यावर शिरा टा-, र-, रवा टाकायच्या आधी सुद्धा लिंबू टाकू शकतो पाण्यामध्ये. कसं झालंय सगळ्यांना ओके वाटत आहे ना? आणि आपण डिश लावताना सुद्धा सेम असंच लावणार आहे. नंतर किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर, आणि नंतर गॅस बंद करून टाकला. आता बंद केल्यावर झाकून ठेवा. हॉटकेसला लावलं, जोपर्यंत उपीट संपत नाही तोपर्यंत सॉफ्टपणा जात नाही. मग त्यामुळं हॉटकेसला ज्यावेळेस तुम्ही लावताय त्यावेळेस हॉटकेसमधलं पाणी कंटिन्यू गरम असेल तर हे पण गरम राहणार आहे, आणि जर पाणी थंड झालं तर गडबडीत ते काय, अं, जरा कठीण वगैरे होऊ शकतं, पण एवढं नाही होत, हे हाय असं राहतं बऱ्यापैकी. नेहमी रवा भाजायच्या आधीच्या वेळेपासून पाणी गरमला लावतोय. लक्ष, ज्यावेळेस पाणी टाकणार आहे त्याच्या आधी पाणी भरपूर उकळलेलंच असावं, आणि ते टाकण्याच्या वेळी रवा बरोबर लालसर भाजल्याची वेळ यायला हवी. हे सगळं मॅच व्हायला पाहिजे, लक्षात ठेवा सगळे. साडेचारशे टाकू. जो शिरा बनवणार तो आयटम तुमच्या समोर पाहिजे. गुलकंद असेल, गुलकंद चांगला मिक्सरला मारायचा, गुलकंद शिरा तयार होतोय. तुम्ही करू ट्राय करायला पहिल्यांदा हा एकदम परफेक्ट जमला की तुम्हाला त्याची काय अडचण नाही येणार. रवा बरोबर मोजून आपण एक किलो इथं घेतलेला आहे. लक्षात ठेवा की, अं, तेल गरम होणं गरजेचं आहे. तेल गरम झाल्यावरच मग आपण कणीदार तूप म्हणतो तसं तूप चांगलं आहे, अं, ते टाकलेलं आहे आपण. अं, तो आपण इथं वापरतोय. मग तो मिळतोय मार्केटला. बुश कंपनी जरा ब्रँडेड येते आणि चांगले फ्लेवर हे असतात कलर्सचे हे, आणि ते आपण वापरतो इथं. ठीक आहे. रवा चांगला तेल गरम झाल्यानंतरच टाकायचा आणि तिथून पुढं तेल आता माझं फास्ट आहे, थोडंसं स्लो करायचं, लक्षात ठेवा. आणि एकसारखा रवा भाजायचा. रवा भाजायला घेतल्यानंतर लय काम आठवत बसायचं नाही, एकसारखा भाजण्यासाठी इथं थांबणं जास्त गरजेचं होतं आहे. सगळ्यांना हे लक्षात आलं असेल की जास्त ओलसर वाटतोय किंवा काय, ते लक्षात ठेवा की असाच करा, जेणेकरून थोडासा ओलसर असणं म्हणजे, जास्त वेळ सॉफ्ट राहणं आणि म्हणजे टेस्टमध्ये एकदम कायमस्वरूपीची टेस्ट ही राहते फर्स्ट टू लास्टपर्यंत डिशपर्यंत. हे आपल्या हॉटेलच्या आणि व्यावसायिकाच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. आल्यानंतर पुढचं आपलं काम सुरू होणार आहे, तोपर्यंत कुठलंही गडबड न करता ह्याच पद्धतीनं भाजायचं आहे. पण पुन्हा हे आपलं ड्रायफ्रूट्स हे पण रव्यासोबत भाजतोय आपण, ठीक आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की आपलं ड्रायफ्रूट्स भाजायला सुरू झाले, ठीक आहे. टुटी फ्रुटी डिशच्या वर ठेवू शकता, नाहीतर आत्ता टाकली तरी योग्य, काही विषय नाही. त्यानंतर काय टाकतोय आपण, इसेन्स, लेमन येलो कलर. तुम्हाला सगळ्याचे वजनं दिलेत, जरी हातानं तुम्हाला जमायला लागलं तरी काही विषय नाही. आता आणि चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. ते आपण शिकायचं त्या त्यावेळी. थोड्या वेळानं आपण डोसा शिकणार आहे. मगाशी ज्यावेळेस हलवत होतो त्याचा आवाज आणि आत्ताचा आवाज बघा, खुस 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 रवाचा आवाज सुरू झालाय, लक्षात ठेवा. स्लो कर गॅस खाली. आता जसं झालं तसं व्हायला नको, लक्षात ठेवा की बाबा ओताय पाणी चालू केलंय ना तर एका हातानं ओताने एका हातानं हलवा, पण तुम्ही थांबणार असाल, दुसरं कोण असेल तर मदत घ्या. पण आता साखर पण आपण रव्याच्या वजनानुसार घेतले, हां, म्हणजे रवा एक किलो आहे तर साखर एक किलो, मग एक किलो शंभर ग्रॅमसुद्धा चालते, कारण पाणी आपण डबलपेक्षा जास्त वापरले, त्यामुळे एक किलोला शंभर ग्रॅमसुद्धा एक्स्ट्रा चालते. साखर वरून टाकूया आपण, टाकायचीच वरून. आता ढिकळा व्हायचं भ्या सुटलं, म्हणजे ही प्रोसेस मेन झाली ना मगाची, तर त्यानंतर ढिकळे होण्याची हे संपली आपली, ठीक आहे. आणि साखर एकदा मेल्ट होण्यासाठी घालवली, इथून पुढं थोडा स्लोमध्ये गॅस आहे आपण ठेवायचा, पण नाही डिश महाग होणार खवा घातल्यावर. आणि जर डिश महाग नको म्हणजे आहे मेकअप होतंय आणि टेस्टसुद्धा आहे, खव्यानं एकदम परफेक्ट येते. ह्याचा जो मिठा आहे तो साखरचा साखरपणा दाखवतोय आणि ओकेमध्ये टेस्ट येते, लक्षात ठेवा. पाणी कमी असतं तर यावेळी बंद करायची परिस्थिती आली असती. पाणी आपण जास्त का घातलंय तर काय केलं आपण, झाकण लावून ठेवलं. वेलची पूड, जायफळ वगैरे, बडीसोप.
शिरा तर खूपच मस्त तयार झालेला आहे. तर याच ठिकाणी व्यवसाय कसा करायचा, त्यासाठी जाहिरात कशी करायची, पदार्थ कसे करायचे, विकायचे किती रुपयाला, ही सगळी माहिती इथं दिली जाते. व्यवसायासाठी लागणारे कर्ज कसं मिळवायचं हे सुद्धा सांगितलं जातं आणि पूर्ण बिझनेस सेट करून दिला जातो. तर दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी सांबार, इडली, लोणी डोसा, साधा डोसा, वेगवेगळ्या प्रकारचे डोसे आणि वडापाव, कटवडा आणि मिसळसुद्धा शिकवण्यात आली.
या ठिकाणी आता मसाला डोसा तयार होत आहे. त्याला लागणाऱ्या चटण्या आणि त्याचबरोबर जी पूड टाकली जाते वरनं ती सुद्धा शिकवली जाते. सांबार हे सगळे पदार्थ खूप सोप्या आणि साध्या पद्धतीनं अगदी डिटेलमध्ये शिकवले जातात. हे ट्रेनिंग घेऊन अनेकांनी स्वतःचे व्यवसाय सुद्धा उभे केले आहेत.
या ट्रेनिंग माझं हे दुसरं ट्रेनिंग आहे. यापूर्वी मी बिर्याणीचं पण ट्रेनिंग इथं घेतलेलं आहे आणि अजिंक्य सरांनी आम्हाला खूप छान ट्रेनिंगमध्ये शिकवलेलं आहे. काही बारीक सारीक टिप्स पण त्यांनी दिलेल्या आहेत. आणि आजचं जे नाश्त्याचं ट्रेनिंग आहे त्यामध्ये त्यांनी उपमा, शिरा आणि ह्याचं पोह्याचं पण ट्रेनिंग खूप छान दिलेलं आहे.
इचलकरंजीवरून आलेलं आहे. आता आम्ही इथं सगळेजण जमलेलं असताना सरांनी खूप चांगलं आम्हाला नाश्त्यासंदर्भात चांगलं ट्रेनिंग दिलं.
बारामतीवरून खास ट्रेनिंगसाठी आलो आहे. इथे येऊन मला चांगला एक्सपिरियन्स भेटला आणि खूप काही शिकायला भेटलं. त्यासाठी मी फूडबीजचा आभारी आहे.
तर मित्रांनो, शिरा, उपीट, पोहे कसं तयार केले हे आपण बघितलेलं आहे. पूर्ण डिटेल माहिती सरांनी दिलेली आहे. अजिंक्य सर आहेत खाली आणि आता पोहे आपल्याबरोबर समोर आलेले आहेत आणि मस्तपैकी खोबरं, कोथिंबीर वगैरे घातले. वा, मस्त झाले एकदम प्रोफेशनल, स्टायलिश, दिसायला पण सुंदर आणि चविष्ट सुद्धा. पोहे छान झालेत, एकदम मोकळे झालेत. आणि आणि हे बघू शकता उपीट मस्त, उपीट सुद्धा क्वालिटी झाले एक नंबर. आणि अगदी बाहेर जसं मिळतंय, व्यावसायिक जसं करतात तशाच पद्धतीने याची टेस्ट पण आली आहे आणि खूप छान टिप्स सरांनी सांगितले. पायनॅपल शिरा खूप छान झाला आणि ह्याच्यामध्ये बरंच काय काय घातले, खवा घातलेला आहे, ड्रायफ्रुट्स घातले, त्यामुळे एकदम टेस्ट जे रिच रिचनेस त्याचा वाढला आहे. मस्तच. आणखीन बरेच पदार्थ सर शिकवणार आहेत. या क्लासमध्ये तुम्ही व्यवसाय चालू करू शकता आणि व्यवसाय कसा चालू करायचा, किती रुपयाला विकायचं, सगळी डिटेल माहिती याच फूडबीज या बिझनेसच्या पूर्ण ट्रेनिंग सेशनमध्ये मिळणार आहे. नक्की तुम्ही या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.